हॅलो, हाय, नमस्कार. मी अमोल आणि आज अ, बघा Asia Cup आपण इतक्या दिवसापासून वाट बघत होतो. एशिया कपवरनं अनेक गोष्टी आपल्याला कळत होत्या, स्क्वॉड ठरवण्यापासून ते इच अँड एव्हरीथिंग, म्हणजे ती कॉन्ट्रोवर्सी असेल, म्हणजे श्रेयस अय्यरला न घेण्याची कॉन्ट्रोवर्सी, Asia Cup आजपासून सुरू होण्याची कॉन्ट्रोवर्सी आणि एव्हरीथिंग की इंडिया पाकिस्तान आपसात भिडतील की नाही भिडणार, या सगळ्या गोष्टींवरती आपण अनेक चर्चा ऐकल्या, बातम्या ऐकल्या, अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील ज्या अनएक्सपेक्टेड होत्या, पण होनी को कोण टाल सकता है. तर त्यामुळे आज अ, जी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ती इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे. इतके दिवस आपण आपल्याला वाटत होतं की स्क्वॉड जो आहे तो परफेक्ट नाही आहे, पण ओव्हरऑल हा स्क्वॉड जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांना बी सी सी आय आणि कमिटी मेंबर्स यांना एकदम योग्य वाटला आणि ही टीम जी आहे ती आज सज्ज झालेली आहे. आजपासून एशिया कपला सुरुवात होणार आहे, त्यामुळे आज मी जे तुम्हाला सांगतोय ते नक्की तुमच्या लक्षात येईल. जो टाइम टेबल आहे तो पण आपण जाणून घेऊया की ह्या पूर्ण सिरीजमध्ये काय काय इम्पॉर्टंट आहेत. तर दोन ग्रुप आहेत. ए ग्रुपमध्ये इंडिया, ओमान, पाकिस्तान आणि यू ए ई हे असणार आहेत. तर बी ग्रुपमध्ये हाँगकाँग, श्रीलंका, बांगलादेश आणि अफगाणिस्तान. आता ह्या टीम्स आपसात भिडतील आणि मजा तर येईल, अख्खा Asia Cup आपण एन्जॉय करू, पण इंडियाला बाकीच्या टीम्सनाही हरवणं गरजेचं आहे. ऑफकोर्स इंडिया पाकिस्तानची मॅच बघण्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहणार आहोत. संडे फंडे होणार आहे, पण उद्याची मॅच पण तितकीच महत्त्वाची. इंडियाला यू ए ईला हरवायला लागेल, मोठ्या मार्जिनने हरवायला लागेल आणि सतत सगळ्या मॅचेस जिंकून कुठेतरी फायनलला पोहोचण्याचा प्रयत्न करावा लागेल, कारण आपण कुठल्याही टीमला ह्यावेळी हलक्यात घेऊ शकत नाही. टी ट्वेंटी फॉर्मॅट जो आहे तो तसाच आहे आणि तो तसाच राहील मला वाटतं. आणखीन ज्या इतर खेळाडू आहेत किंवा इतर टीमचे खेळाडू आहेत तेही I P L खेळतात, त्यामुळे त्यांना अंदाज आहे की भारतीय संघ किंवा भारतीय प्लेयर्स ह्यांना कसं आउट केलं पाहिजे, ह्यांच्यावर कसा गेम खेळला पाहिजे, ह्यांना ऑफकोर्स त्यांना माहिती आहे. राशीद खानपासून तर जे दिग्गज खेळाडू आहेत इतर टीममधले त्यांना देखील माहिती आहे की भारतीय संघाला कसं गुंडाळायचं वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी ह्या टिप्स मला वाटतं ड्रेसिंग रूममध्ये इतर खेळाडू करतच असतील. यू ए ई ने आपल्याला बघितलं होतं, आपण वर्ल्ड कपमध्ये तिकडे जाऊन सामने देखील खेळले आणि त्यांचे त्यांची टीमचं प्रदर्शनही आपण पाहिलं, खूप चांगले खेळले होते ते आणि मला वाटतं कुठेतरी तिथे क्रिकेटला खूप बढावा देण्यात येतो आहे. पण ह्यामध्ये यू ए ई किंवा भारतावरती भारी पडेल का असा प्रश्न जर तुम्ही विचारला तर ऑफकोर्स इंडियाकडे सूर्यकुमार यादवपासून तर सगळेच खेळाडू, तिलक वर्मा सगळे ऑसम आहेत आणि फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळे एवढी अटीतटीची लढाई दिसणार नाही. पण कुणालाही हलक्यात घेता कामा नये, शेवटी क्रिकेट आहे, आखरी गेंद तक गेम चलेगी असं म्हणायला हरकत नाही. आणि चौदा तारखेची मॅच जी आहे त्यातही आपण पाकिस्तानला हलक्यात घेता कामा नये आणि इंडियाला ती मॅच जिंकणंच आहे असा जो प्रेशर असतो नेहमी, पण खेळाकडे खेळ म्हणून बघा असं जरी स्पोर्ट्स पर्सन म्हणून सांगतात, पण We are fans आणि आम्हाला आशा आहे की इंडिया एशिया कपवरती जसा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून कब्जा केला होता, सेम we expected की तुम्ही हा एशिया कप जिंकावा आणि ह्या सगळ्या स्क्वॉडला ठरवून द्यावं की हा जो स्क्वॉड होता तो योग्य होता. श्रेयस अय्यरला बसवण्याचा निर्णय जो होता तो योग्य होता, कारण ह्यात बघा पुन्हा एकदा श्रेयस अय्यरची जी कॉन्ट्रोवर्सी झाली ती कॉन्ट्रोवर्सी जर इंडिया हारते तर ती पुन्हा येईल आणि कुठेतरी बोटं उचलली जातील कमिटी आणि गौतम गंभीर यांच्या हेड कोच म्हणून च्या रिस्पॉन्सिबिलिटीवरती. गिल आणि बाकी सगळे खेळाडू काय कामगिरी करतात ह्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, पण सगळ्यात जास्त लक्ष असेल कॅप्टन्सी यानी की सूर्यकुमार यादव यांच्याकडे. नेमकं तुम्हाला काय वाटतं तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. So we cheer India, India, India.